नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, सिंहगडावरती आलेलो आहेत. या ठिकाणी हॉटेल मल्हार, बरोबर ना, अ, सिंहगड चे
हं. धनंजय चव्हाण, टिळक बंगल्यासमोर.
मालक दत्तात्रय ना धनंजय चव्हाण, अ, टिळक बंगल्यासमोर यांच्याकडे जेवणाची फार उत्कृष्ट एकदम सोय आहे.
धनंजय चव्हाण.
पिठलं आणि भाकरी इथलं प्रसिद्ध आहे. मटका दही पण इथलं प्रसिद्ध आहे. तर त्याबद्दल ते थोडी माहिती त्यांना विचारतोय. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी धनंजय चव्हाण. गडावरती आपलं एक कॅन्टीन आहे टिळक बंगल्यासमोर, हॉटेल मल्हार. इथं चुलीवरची भाकरी, भरीत, मटकी उसळ, इंद्रायणी राईस, पापड, खरडा, चटणी, वरण असं जेवण बनवून मिळलं जातं. झाडामध्ये चटई वगैरे बसायला लोकांचं इथं व्यवस्था सुंदरपणे होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही चुलीवरती बनवून देतोय. ओपन किचन आहे आपलं.
आणि दर तुमचे
आणि आपलं चाळीस रुपयात थाळी असती. भाकरी, पिठलं, कांदा, हिरवा खरडा, लाल चटणी. वेगळं काय लागलं, कांदा भजी, बटाटा भजी, मटकीची उसळ, इंद्रायणी राईस, पापड, मटका दही आणि ताक.
किती दिवसापासून करता तुम्ही
आमची दुसरी पिढी इथं.
हे करत असताना आपल्याला मनाला, गिरायकाला चांगलं दिल्याचं समाधान मिळतं ना?
प्रोत्साहन हो.
तर मित्रांनो, हे होते धनंजय चव्हाण, जय हॉटेल जय मल्हार हॉटेलचे मालक. चला, धन्यवाद.